तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या घंटीवर दाबून क्लिक करा. हा बैलाचे मालक अक्षय आहे. दोन्ही गांधी पाला तर असेल तर कोणी लगेच संपर्क साधा.
BS7.
आपले या ठिकाणी आलेले आहेत तर आपल्याला विनंती आहे, आपण लवकर लवकर यायचं आहे. एमके ग्रुप वडोली या ठिकाणी आले भावेश, आपण कुठे असा जरा लवकर यायचं बघा.
आणले मग
पावसाचे लांबून लोक आलेले आहेत, त्यामुळे
बघायला आले आज. बैल बिल नाही आणला
भावेश.
मी नाही आणला, लागली ना त्याच्या पायावर, आणलाच नाही. नाही, तो झालता क्लिअर, पण त्याचे दुसरे पावाला नेला तेव्हा लादीचा लागले.
बघा ज्यांच्या गाड्या
तुलाच पहिले जास्त घेत होता.
आपल्या गाड्या जमवायला यायचं.
दोघांना
आपण तयार करायचं बघा.
शेता पण आलेलं आहे. चालू आहे, फोन बोलणं चालू आहे. दादा चालू दे.
सगळं क्लिअर येतो झूम केल्यावर.
अख्खा केलं. बाबा फोन बोलतोय, बैल चालले. तो नाही मांडे रे लाल तुम काला हिलू नको बच्चा बघा सुटली.
सुटली.
आला आला आला, लागली गाडी. आली आली.
सांगलं ना आमचा बैल आहे.
थांबा, जाऊ नका तिकडे कोणी आता. बाबा बाबा, याला वर, याला वर, याला वर.
मोबाईल पडला तरी काही फरक नाही त्याला.
Hello guys.
बघा, आपले सबस्क्रायबर भेटले आहेत.
गाइस, लाइक और सबस्क्राइब प्लीज.
हां, करतील करतील. तर आमच्या गावचे जुने खेळाडू पंडित गुलवी, त्यांचे समर्थक पण आहेत जोडीला. सगळे सगळं आले न बघायला. बघा, एक पण अड्डा सोडित नाही, येतान म्हणजे येतानाच. सायरात पण आले, मैदानाचा ताबा घेत, गुलाल घेऊन आले. कुठल्या तिकडूनच आले वाटतं.
हनुमान प्रसन्न रुपये पाटील चिंचवली
टर्न मार. ए, कुठे गेलत? गुलाल का? गुलाल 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 सरपंच बसून आहे. म्हटलं गुलाल घेऊन आले आणि तिकडून बाहेर.
करा, पावसाची शक्यता आहे. गाड्या मालकांना मी पुन्हा विनंती करतो, जाऊ द्या गाड्या, जाऊ द्या.
आज काय जास्त एक जास्त पब्लिक नाही पाण्याच्या याच्यामुळे. तर बघू शकता तुम्ही किती फक्त पब्लिक आली.
बघा, ज्यांच्या गाड्या जमल्या त्यांना विनंती, आपण पहिले लगेच खाली घेऊन जाऊ. बघा, पाऊस जरी पडला तरी तुम्हाला गाड्या हाकलायला देते आणि आपण लगेच खाली चला, वेळ घालू नका. ज्यांच्या गाड्या जमल्या त्यांना विनंती आहे, चला आपण लगेच पहिले गाडा.
म्हणजे असं नाही, तसंच घ्यायचं.
दोन बाकी 11,000.
एक गाडी करा गाडी.
पाठीचा ताबा घ्यायला आले. हा. ताबा घेतले पाठीचा यांनी.
आपल्या देखील मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. सहकार्य करा, जाऊ द्या जरा, पैशावर जाऊ द्या. बघा आमच्याकडे प्रथम
बदाम.
बदाम.
सावाचा बदाम.
हा, हा, हा.
सेल्फी स्टिक जाम मोठी आणली तुम्ही.
ती एक एक होती, ती मागच्या टायमाला कुत्र्याच्या अंगावर फोडली मी.
ही गौऱ्याला पडली.
कल्याण भूषण शेळकर यांच्याकडनं प्रथम कॉमेडियनसाठी 100 रुपयाचं पारितोषिक. त्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत आहे. चिंचोलीवाले या, आपण लवकर या. श्यामशेटी गाड्यात बघा, त्यांना देखील लांब जायचंय, तुम्हाला जवळचा प्रवास आहे. सहकार्य करा, निंबोली माफ करा. निंबोलीवाले आपण लवकरात लवकर कॉमेंट बॉक्समध्ये या. आपली व्हॉट्सअपला गाडी जमलेली आहे. बघा गाडीवरती रुपेश शेठ गाडी सुद्धा.
बघू शकता त्यांचं किती नाटक करतं, यारावले नुसतं.
बघा गाड्या सुटण्याच्या तयारी आहे. समोरचे प्रेक्षक आणि जे रॅलिंगवर बसले त्यांना विनंती आहे, बघा भाऊ आपण जरा खाली बाहेर थांबा ना. तुम्ही रॅलिंगवर कशाला गेले? रॅलिंगच्या बाहेर थांबा होते, ते बसा झाले ना.
ए पकडून ठेवा.
बघा गाड्याला समोर जरा बाजूला या. बघा ज्यांच्या गाड्या जमलेल्या असतील त्यांनी गाड्या जमवल्या का बघा.
ए जा वरती, जा वरती, जा वरती बसून या कर.
कॉपीराईट टाकून देतो तुला.
हो.
कॉपीराईटचा पडलं का?
कॉपीराईट नाही. ए गोट्या इकडे इकडे. त्याचा लक्ष आहे चालू यांचं काम नाही मग कोणला घे बघ आता इकडं. हा, सबस्क्राईब करा. नाशिक एक्सप्रेस सुंदर. शिवा 4x4.
या बिनजोड चावले बघा, यांना आजच्या मैदानात सोडद्या. बिनजोड बिनजोड अग्निमाता प्रसन्न स्वर्गीय श्री शमशेर घरत पिंपळस भेंडी फक्त बैलजोडी साईड उजवी दोन बादली 8,000 रुपये रोख रक्कम आहे.
आता सगळे निघले पटापट पटापट. एक शिंगी पण निघला.
आणि बघा मैदानात सुंदर खेळ जमलेला माऊली ग्रुप जिग्नेश वर्मा कशेली गोंदिया आजच्या मैदानात श्री स्वामी झोपा गाड्या झोपा बैलगाड्या मालक सोडणारे पंच केशव मामा.
कोणचा चुकामुक झाली रे सोडतीली. नखऱ्या पुरा आहे रे, पुरा आहे नखऱ्या. लय अंतर टाकला आता गेला राहुल पाटील नखऱ्या वेन.
अतिशय चांगली श्री बघा.
ए मार मार. ए ए बर बर हा हा.
ड्रायव्हर आला पाटली तुमची आहे नाही, दुसरी आहे आणण्याची आहे, निंबोलचे.
गाला खाऊन गाडी पलत बघ गौरी. भाई मौसम बघा ना, मौसमने किती साथ दिली बघा पाण्याने. सगळीकडे पाणी उठले, फक्त फाटीवच नाही. ही भिवंडी फाटी बघू शकता, कुठंच पाणी नाही फक्त सगळीकडे पाणी, आमच्या फाटीवर पाणी नाही फक्त.
निघली. थम्सअप जिंकला खाली, थम्सअप लागला.
अरे एकटा गाडीवर.
हा, ए चक्कर संध्या सारखा. ए कुठे गेला? ए ए ए थांब थांब, चेक कर, चेक करू, चेक करू दे पहिले आम्हाला.
बंधू समीर आपलं पुन्हा एकदा अभिनंदन आहे.
सरपंच आहे का रे? ए, पक्षा गाडीत ला. बाबू साईडला, बाबू गाडी निघते. अरे ए टोपी टोपी.
ज्यांच्या गाड्या बाकी आहेत त्यांना विनंती आपण लवकर लवकर खाली करा. चला पाहून चला, चला गाड्या घेऊन टाका.
हे पाणी आले तरी जमले आता काय नाही. लय अंतर झाला. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या घंटीवर क्लिक करा.